माय माऊली विचारमंथन, संस्कृतीचे करू जतन. अलकारत्नामाई त्रिवेणीचे नवलाई. माझे नाव विमल दत्तात्रय वाणी, सासर उंबरखेड, माहेर भडगाव. आज रामाचे गाणे, रामजागर. मोजता येत नाही जगाच्या मापान, मोजता येत नाही जगाच्या मापान, एवढं वैभव दिलं माझ्या ग रामान, एवढं वैभव दिलं ग माझ्या ग रामान. मोजता येत नाही जगाच्या मापान, मोजता येत नाही जगाच्या मापान, एवढं वैभव दिलं माझ्या रामान, एवढं वैभव दिलं माझ्या रामान. पेढा नाही बर्फी नाही नाही साखर, पेढा नाही बर्फी नाही नाही साखर, रामाला आवडते शबरीचे बोर, रामाला आवडतात शबरीचे बोर. मोजता येत नाही जगाच्या मापान, मोजता येत नाही जगाच्या मापान, एवढं वैभव दिलं माझ्या रामान, एवढं वैभव दिलं माझ्या रामान. मोजता येत नाही जगाच्या मापान, एवढं वैभव दिलं माझ्या रामान, एवढं वैभव दिलं माझ्या रामान. टाळ नाही वीणा नाही नाही मृदुंग, टाळ नाही वीणा नाही नाही मृदुंग, रामात नामात मिळतो आनंद, रामनामात मिळतो आनंद. श्रीरामाचे नाम स्मरावे मुखात, श्रीरामाचे नाव स्मरावे मुखात, एवढं वैभव दिलं माझ्या रामान, एवढं वैभव दिलं माझ्या रामान. मोजता येत नाही जगाच्या मापान, मोजता येत नाही जगाच्या मापान, एवढं वैभव दिलं माझ्या रामान, एवढं वैभव दिलं माझ्या रामान. जंगल आहे पक्षी आहे आहे हे गाणी, जंगल आहे पक्षी आहे आहे हो प्राणी, जंगली आहे जंगल आहे पक्षी आहे आहे हो प्राणी, राम लक्ष्मण सीतामाई निघाले वणी, राम लक्ष्मण सीतामाई निघाले वणी. भक्त शबरी वाट पाहते युगायुगात, भक्त शबरी वाट पाहते युगायुगात, एवढं वैभव दिलं माझ्या श्रीरामानं, एवढं वैभव दिलं माझ्या श्रीरामानं. मोजता येत नाही जगाच्या मापान, मोजता येत नाही जगाच्या मापान, एवढं वैभव दिलं माझ्या रामानं, एवढं वैभव दिलं माझ्या रामानं. मोजता येत नाही जगाच्या मापान, मोजता येत नाही जगाच्या मापान, एवढं वैभव दिलं ग माझ्या रामानं, एवढं वैभव दिलं ग माझ्या रामानं. श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय.